म्हणून मी पेटून उठलो. माझ्यावर सात केसेस झाल्या म्हणून मी पेटून उठलो. मी जर आपल्याला वाटत असेल बंडखोर आहे तर आहे मी बंडखोर.
ही कवर चालवायची पण बंडखोरी.
कधी तुमचं नाव काय पत्रकार सांगा ना, बुरगे काय ना?
हा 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 बरोबर.
मी तुम्हाला
त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतं की त्यांच्या नेत्यांचं करिअर खराब होईल.
रामदास कदम झाले, धनंजय मुंडे झाले, आपला वडापाव झाला, जे जे कुठं चुकतायत, जे जे बोलतायत, कुठं चंपा झाले, त्यांना बोलतोय मी.
पण
कोणाच्या डांगीत दम नाही.
परत धरा धरा
एक आणि तीन नंबर मध्ये दोन नंबर असते ना, तर ते दोन नंबर कमवते,
धरा धरा एक आणि तीन नंबर मध्ये आता ही नवीन व्याख्या महाराष्ट्राला सांगायले, एक आणि तीन मध्ये दोन नंबर.
दोन नंबर असते. अरे ते दोन नंबर.
आता हे सगळ्यालाच माहिती आहे, पण यांनी दोन नंबर
हा, मी उघड बोलतो ना, लोक असं झापून करतात, मी उघड बोलतो. सॅल्यूट मिळतो मला, तो पोलीस खात्यात असताना कधीच भेटला नाही. कोण कुत्रं विचारत नव्हतं पोलीस खात्यात असताना, शिव्याच घालायचे सगळे लोक. आजही काही पोलिसांना शिव्याच घालतात, पण आज बॉसला किती प्रेम करतायत लोक, हद्दीच्या बाहेर.
म्हणजे माल आलाय अधिकारी असताना.
माल संपता संप नाही ना अजून. माल जेव्हा संपत आला ना, पण समुद्र आहे आपल्याकडे ना अधिकाऱ्यांबद्दल.
हा, कशी माया जमवतात अधिकारी.
मग औरंगाबादला छाप छाप छापलं सीपी असताना, समुद्रात लाटलेलं बघितलं.
आता हे सगळं बोलल्याच्या नंतर चौकशी लागेल ना तुमची.
अरे लागू दे ना, करू दे, मी तयार आहे ना इन्क्वायरीला, माझ्या नावावर काहीच नाही. मी
तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या नेत्यावर आणि त्यांच्यावर का बोलत नाही?
का बोलत नाही म्हणजे ते आहेत त्या सिस्टीम मध्ये नाही. ही ठाकरे बंधू दोन खरंच महाराष्ट्राचे आता Boss होणार दोघं. बघा, ठाकरे ब्रँड चालणार महाराष्ट्रात, त्यामुळे हा Boss महाराष्ट्र लेवललाच गाजणार.
आता हे सगळं
भले मी माझ्या बहिणीच्या पक्षात प्रवेश करेन, करुणा मुंडेच्या स्वराज्य शक्ती सेना, आणि विमानाने येणार दोघं जण बीडला, उद्या निवडून येणार Boss. बघू ना, चॅलेंज आहे तुम्हाला तुमचं, आणि राज्यमंत्री होणार, भले तो घरा खात्याचा होईल अजून कुठला होईल. बघा चॅलेंज.
ब्रेक झालाय, आता सुरू करायचं का?
येस येस, सुरू करा.
आता चहासाठीचा ब्रेक.
काय झाला?
पण तुम्ही ज्यावेळेस फिरत होता या व्यवस्थ या व्यवस्थेला तोंड देत, तर त्यावेळेस कसं जगणं होतं सगळं?
हा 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 बघा, या सिस्टीमने मला बंडखोर बनवलं. या सिस्टीमने मला जे वादग्रस्त वक्तव्य करतो किंवा मी जे आहे ना, मला आज सिस्टीमने घडवलं.
हम्म.
मी असाच घडलो नाही मित्रांनो. माझ्यावर अन्याय झाला, दोन दोन महिने यार मी police Adhikari राजासारखा राहिलेला माणूस, आणि मुंबई करून मकरा मुंबईसारखे पोलीस स्टेशन केले मी. आणि या सिस्टीममुळे मला चीड आहे, राग आहे प्रचंड मनात. आणि मी जर आपल्याला वाटत असेल बंडखोर आहे तर आहे मी बंडखोर, ठीक आहे.
ही कवर चालवायची पण बंडखोरी.
कधी कवर म्हणजे जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत मी काय शेवटचा श्वास आहे तोपर्यंत जिथे जिथे अन्याय होईल तिथं तिथं मी आवाज उठवणार.
अहो, अनेकांच अनेक नेत्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतं की त्यांच्या नेत्यांचं करिअर खराब होईल.
नाही, असं काहीच नाही.
का करताय खरे करिअर त्या लोकांचं?
मी कुठल्याच कुठल्याच ठराविक नेत्याचं करत नाही.
हम्म.
जो कुठं चुकत आता रामदास कदम झाले, धनंजय मुंडे झाले, आपला वडापाव झाला, जे जे कुठं चुकतायत, जे जे बोलतायत, कुठं चंपा झाले, त्यांना बोलतोय मी.
पण यांचे सगळ्याचे पुरावे तुमच्याकडे कसे येतात?
पुरावे म्हणजे काय माहिती, मी सांगितलं ना, प्रचंड अभ्यास, जनसंपर्क आणि लोकांशी कनेक्ट आहे ना मी सोशल मीडियाशी.
हम्म.
दोन दोन व्हॉट्सअप, तीन तीन व्हॉट्सअप, इंस्टा, फेसबुक, मेसेंजर सगळीकडे लोक पाठवतात मला.
आता पोलिसांची नजर नाही का तुमच्यावर?
आता मी काय करतच नाही, सांगितलं ना, गुन्हाच करत नाही मी, चुकीचं वागतच नाही.
हम्म. हम्म.
आणि माझी जामीन झाली ना सगळीकडे, मग कसे पोलीस पोलिसांसोबतचे आजचे फोटो नाहीत का?
म्हणजे हे सगळं करत असताना तुम्हाला वाटतंय का की तुमच्याकडे सगळं माहिती आहे, पोलीस अधिकाऱ्याला ज्या गोष्टी माहिती पाहिजेत त्या माहिती आहेत आणि म्हणून तुम्ही एकदा बंड करण्याचा प्रयत्न करताय महाराष्ट्रामध्ये?
तुम्ही तसं समजा किंवा माझ्यावर, मी तर मी स्वतः सांगतो माझ्यावर अन्याय झाला, मला घडवलं गेलं, त्यामुळे मी बोलतोय, त्यामुळे वागतोय असा. आणि मी कोर्टात माझी केस टाकलेली आहे, मॅटमधून, हायकोर्टातून, सुप्रीम कोर्टातून मी जिंकून येणार, परत खात्यात येणार आणि परत मग मी बंड करणार नाही. आता मी एक आम आदमी आहे, तुमच्या लक्षात आलं का?
नाही पण
सध्या मी एक नागरिक आहे, मी खात्यात नाही, मी सध्या खात्याने मला बाहेर काढले, मग मी माझं आयुष्य जगतोय बिंदास, स्वातंत्र्य आहे मला.
हम्म. आपण ज्या
बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी मला स्वातंत्र्य दिले बोलण्याचं वगैरे.
ज्या अधिकाऱ्यांबद्दल बोला बोलताय, ज्या मंत्र्यांबद्दल बोलताय किंवा ज्या नेत्यांबद्दल बोलताय ते येऊ देतील तुम्हाला असं
हा हम्म येऊ देतील, त्यांच्या हातात काय, माझा कोर्टावर विश्वास आहे ना, कोर्टाच्या पुढे काय चालत नाही.
काही थ्रेट येतात का तुम्हाला फोन बिल?
भरपूर मेसेज येतात, थ्रेट येतात, फोन येतात, तुम्हाला दाखवू का?
हम्म. काय
भरपूर थ्रेट आहेत. मग तुला मारून टाकेल, ये काय फासल. मी तर जात असतो, परळीला जाऊन आलो एक दिवस, बीडला जाऊन आलो, अंबाजोगाईला जाऊन आलो, या म्हटलं मारा काय फासा, कोणाच्या डांगीत दम नाही,
परत
डांगीत म्हणलं हो.
अच्छा, हे शब्द शिकलात तुम्ही आता,
आता शिक व्यवस्थेने मला शिकवले, माझे मित्र आहेत हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात, त्यांनी मला सांगितलं अशा पद्धतीने बोलायचं.
म्हणून तुम्ही दिल्ली वारी केली आणि त्यानंतर
त्यामुळेच मी दिल्ली हे ते जग फिरतोय मी, जेवढं जग फिरेल ना, माझे फॉलोअर बघितले का हायकोर्टाचे?
मग हे पैसे हे पैसे येते बरं, हे पैसे येतात पुन्हा, हे मागडा आता बघावं लागेल आता एअरपोर्टचा किती हजाराचा?
मागला एअरपोर्टला घेतलाय तो बारा हजार, बारा एअरपोर्टला सगळं ती पाच हजाराच्या पुढेच असतात वस्तू.
अच्छा, मग हे पैसे आलेत कुठून आता? हे धरा धरा
हे मी सांगितलं ना, एक आणि तीन नंबर मध्ये दोन नंबर असते ना, तर ते दोन नंबर कमवले,
धरा धरा हे एक आणि तीन नंबर मध्ये आता ही नवीन व्याख्या महाराष्ट्राला सांगायले, एक आणि तीन मध्ये दोन नंबर, आता हे सगळ्यालाच माहिती आहे, पण यांनी दोन नंबर.
दोन नंबर असते आणि ते दोन नंबर. हा मी उघड बोलतो ना, लोक असं झापून करतात, मी उघड बोलतो.
मग काय काय बदललं बरं हे सगळं करत असताना जीवनात काय बदललं?
हा जीवन खूप आता बदल, आता खूप छान वाटतं, लोक प्रेम करतायत, महिला वर्गही माझे चाहते आहेत, वयोवृद्ध मुलं सुद्धा माझे चाहते आहेत, छोटे छोटे मुलं माझे व्हिडिओ बघतायत, मी चांगले व्हिडिओ त्यांच्यासाठी टाकत असतो.
अच्छा,
तर जे प्रेम मिळते, जो फिरताना मला लोक ओळखतात, जो सॅल्यूट मिळतो मला, तो पोलीस खात्यात असताना कधीच भेटला नाही. कोण कुत्रं विचारत नव्हतं पोलीस खात्यात असताना, शिव्याच घालायचे सगळे लोक. आजही काही पोलिसांना शिव्याच घालतात, पण आज बॉसला किती प्रेम करतायत लोक हद्दीच्या बाहेर.
म्हणजे बंड केल्यानंतर मृत्यूनंतर महाराष्ट्राला किंमत कळते. पुन्हा एकदा तुम्हाला असं काही सांगायचंय काय?
तसं नाही, तसं ते घडत चाललंय माझ्या हातून. मी काही कुठली गोष्ट ठरवून बोलत नाही. आता तुम्हाला इंटरव्ह्यू देतो ना, ठरवून जर दिला असताना तर असं बोलू शकलो नसतो मी, किंवा लिहून वगैरे, आपलं लिहून बिहून नाही, मग सगळं माइंडमध्ये फिट असतं.
बरं, तुम्हाला असं वाटतंय की आता तुमच्यामुळं अनेकांना रोजगार उपलब्ध झाला, अनेकांचे व्हिडिओज आणि तुमचे व्हिडिओज,
हो हो ना, हो ना, रोज रोजगारच आहे ना. मी मी स्वतः तीन तीन चार चार एडिटर, मिक्सिंग करायला, माझ्यासोबत कॅमेरामॅन, हे ते दहा लोकांचा ड्रायव्हर
आता पोलीस खात्यापेक्षा जास्त झाली का पगार, का होईल?
होईल ना. आता अजून चालू केलं नाही, मला गरज नाही इंस्टाची आणि युट्यूबच्या पैशाची अजून. जेव्हा गरज वाटली तेव्हा मी चालू करेल.
माल आलाय अधिकारी असताना.
माल संपता संप नाही ना अजून. माल जेव्हा संपत आला ना, पण समुद्र आहे आपल्याकडे, समुद्र आटत नसतो.
हा. ही माया ही अधिकार मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे.
हो विचारा.
आता तुम्ही बडतर्फ आहात म्हणून विचारलाच पाहिजे की बड बडतर्फ होण्या अगोदर अधिकाऱ्यांचे नेमके स्रोत असे का वाढते बरं?
हो,
महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांची काही कुंडली सांगणार का? का का उगा पगारावर कोण जगतंय का एखादा अधिकारी?
एक बडतर्फ म्हणलात ना, ऍक्च्युली मी बोलत असतो स्वतः बडतर्फ, पण मी अजून ऑर्डर घेतली नाही बडतर्फची. मी जेलमध्ये असतानाच बडतर्फची ऑर्डर निघाली, पण मी कुठे सही नाही केली आणि मला कोणी ऑर्डर दिली नाही, त्यामुळे मी सस्पेंड आहे आणि खात्यात आहे, डिसमिस नाही, बडतर्फ नाही.
म्हणजे तुम्ही आज सस्पेंड. अच्छा, नाही पण मला अधि अधिकाऱ्यांबद्दल विचारायचंय, कशी माया जमवतात अधिकारी?
मग बोला ना अधिकाऱ्यांबद्दल. बघा, पोलीस अधिकाऱ्यांबद्दल तर मी बोलणार नाही, कारण मी वर्दीशी वर्दीशी गद्दारी नाही.
नाही अधिकाऱ्यांबद्दल
अधिकारी कोणते बाहेरचे I S वगैरे म्हणतात, हा असंच असंच ते मी सांगितलं ना, एक आणि तीन मध्ये
इतर इतर लोकांच्या बी ते तुम्हाला असं काही एखादा जर आठवत असेल तर एखादा अधिकारी एवढा भ्रष्ट की तुम्ही जिथं काम कर,
निखिल गुप्ता ज्यांनी मला डिसमिस केलं ते औरंगाबादला छाप छाप छापलं सीपी असताना. अजून काय सांगू
आणखीन कुठले अधिकारी आहेत एवढ्या तुमच्या प्रदीर्घ काळामध्ये? नावं घ्यायचे नाहीत का आता?
नाही, नाव नको अधिकाऱ्यांशी कशाला आपण हे करायचं, चांगलं तेवढं बोलत राहायचं.
हम्म. पण तुम्ही म्हणतायत की माझ्या पसले पैसा संपायला संपत नाही,
हो, समुद्र आहे हे, तळ नदी वगैरे पाणी कमी होतं, समुद्रात लाटलेलं बघितलं.
कसा? आता हे सगळं बोलल्याच्या नंतर चौकशी लागेल ना तुमची?
अरे लागू दे ना, करू दे, मी तयार आहे ना इन्क्वायरीला. माझ्या नावावर काहीच नाही, मी माझ्या नावावर अजून पंचवीस लाख लोनच ठेवले. मला तेवढं कळतंय ब्लॅकचं व्हाईट आणि व्हाईटचं ब्लॅक कसं करायचं आणि कोणाच्या नावावर करायचं.
बरं, शेवटाकडे येऊयात.
हा या या
हा लढा कुठपर्यंत चालणार आहे,
लढा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत चालणार आहे.
कसा असणार आहे, याचं स्वरूप काय असणार?
बस असंच सिस्टम उघडं पाडत राहणे. जेव्हा कुठलं सा चांगलं सरकार येईल तेव्हा मी सपोर्ट करेल, तेव्हा मी सिस्टमच्या विरोधात राहणार. किंवा मी जर डिपार्टमेंटमध्ये आलो परत कोर्टातून केस जिंकून, कोर्टातून केस जिंकणारच आहे मित्रांनो मी.
तुम्ही हा बरं, हे सगळं बरं हे सगळं असताना तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या नेत्यावर आणि त्यांच्यावर का बोलत नाहीत?
का बोलत नाही म्हणजे त्यांचे बघा हे असंच नाही की मी त्यांच्या विरोधात बोलत नाही, पण ते विरोधात आहेत आणि त्यांनी सिस्टीममध्ये नाहीत. मी सिस्टीमच्या विरोधात आहे, ते आहेत का सिस्टीममध्ये? नाही.
मग ते सत्तेत आल्यास
सत्तेत आल्यावर बघू ना, मला न्याय देतात का, का माझ्यावरही पुन्हा अन्याय करतात, तेव्हा मग विचार करेल मी.
तुम्हाला अपेक्षा कुणाकडून आहे आता?
मला अपेक्षा बघा, ही ठाकरे बंधू दोन खरंच महाराष्ट्राचे आता Boss होणार दोघं. बघा तुम्ही, चॅलेंज आहे आपलं. आता युती होणार आहे मित्रांनो, आजच काहीतरी न्यूजला ऐकलंय मी, दोघांच्याही भेट झाली आहे सगळ्या गोष्टी. ठाकरे ब्रँड चालणार महाराष्ट्रात.
आता हे सगळं करताना तुम्ही राजकीय भविष्यवाणी आणि राजकीय सुद्धा बोलायलात.
हो बोलतो, बिंदास बोलतो, कारण लोकांना आवडतं मी बोललेलं बिंदासपणे. लोक ऐकतात माझे, चाहते. मला कळतं ना, मला मेसेंजर हजार हजार मेसेज येतात रोज, कॉल येतात तेवढे.
तर आता हे लपंडाव आणखीन किती दिवस चालणार आहे?
लपंडाव नाही, आता बंद झालं ना. मी सांगितलं जामीन आहे, मी जामिनावर बाहेर आहे, कोर्टातून माझी लढाई चालू आहे.
बर,
लपंडाव नाही, कोणाशी लपंडाव खेळू मी? माझेच पोलीस आहेत, पोलीस माझेच आहेत, डीवायएसपी पर्यंतचे पोलीस माझेच आहेत.
हे सगळं
काही I S I P S चांगले आहेत, ते माझे आहेत, मी त्यांना आजही गुरु मानतो. पुण्याचे अमितेश गुप्ता चांगलेच अधिकारी आहेत, जे अधिकारी चांगले आहेत त्यांचं मी नाव घेतोच.
बरं, हे सगळं होत असताना आता कुणाचा दबाव आहे तुमच्यावर आता सध्या?
बिलकुल नाही माझ्यावर दबाव कोणाचा, धमकावतात आणि दबावाला मी बळीच पडत नाही.
फक्त धमक्या आहेत,
Boss कोणाच्या दबावाला कधी काय शाट्ट फरक पडत नाही Boss.
परत शब्द
अहो मी काय म्हणतो, तो शब्द आहे का मराठी व्याकरणात? जाऊन बघा तुम्ही, माझ्या डोक्यातले शब्द आहेत.
आता. आता येणाऱ्या काळामध्ये राजकीय, आता एवढं सगळं बोलल्याच्या नंतर राजकीय कुठली ऑफर वगैरे आली का तुम्हाला? जरा खुलून सांगा आज.
हा हा सांगतो ना, राजकीय ऑफर आलेले आहेत, पण छोट्या छोट्या लेवलचे आलेले आहेत, त्यामुळे हा Boss महाराष्ट्र लेवललाच गाजणार.
कुठून कुठून
महाराष्ट्राचा एक दिवस असा या याचा प्रवक्ता, भले मी माझ्या बहिणीच्या पक्षात प्रवेश करेन, करुणा मुंडेच्या स्वराज्य शक्ती सेना, आणि विमानाने येणार दोघं जण बीडला, आणि बीडकरांना तेच पाहिजे. विकास करणार मी, म्हणजे ताईला सपोर्ट करणार करुणा ताईला, आणि माझा पैसा लावून त्या विकासाला एक गरज पडली तर
ही लढाई अशी सुरू ठेवायची?
अशीच सुरू ठेवायची बस. जोपर्यंत माझ्या बहिणीला न्याय मिळत नाही, मला मिळत नाही, तोपर्यंत मी असंच लढत राहणार.
किती लोकांवर अन्याय झालाय असं वाटतंय तुम्हाला महाराष्ट्रात?
आता माझ्यासोबत जो जोडलेले आहेत दोन चार लोक बस, त्यांच्यावरच भरपूर आहेत तसे अधिकारी वगैरे. काही एक माझ्या माझ्यासोबत एक गुड्डू जहा असतो, तो मिलिटरीमध्ये होता, मी स्टोरी टाकली होती. करुणाताई मुंडे आहेत, भरपूर अन्याय झालेले आहेत त्यांच्यासोबत.
काही पार्टी वगैरे करायची का तुम्हाला?
कुठली जय संघटन संघटन करू ना आता, तो लोक जोडू नये, अजून दोन तीन वर्ष बाकी, इलेक्शनला पाच वर्ष बाकी आहेत, आणि मी कुठल्याही याच्यातून थांबू द्या, निवडून येणार Boss.
असं झाल्यास तर पार्टी काढतात लोक. हा, का पण निवडून देतील तुम्हाला लोक?
बघू ना, चॅलेंज आहे तुम्हाला. तुमचं नाव काय पत्रकार सांगा ना, बुर्गे काय ना?
हा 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 बुर्गे.
मी तुम्हाला आज चॅलेंज करतो, मी या महाराष्ट्रात निवडून येणार एक ना एक दिवस आणि राज्यमंत्री होणार, भले तो गृह खात्याचा होईल अजून कुठला होईल, बघा चॅलेंज आहे.
हा,
आणि माझ्या बहिणीने मला शब्द दिलाय.
तुम्ही बोलायला नाही पाहिजे, मात्र अनेक महाराष्ट्रात बोलणारे लोक त्यांचे डिपॉझिट जप्त झालेले आहेत.
हा बघू ना मग, आणि झालं तर झालं डिपॉझिट, काय फरक पडणार आहे?
का तुमच्याकडे असा काही प्लॅन आहे की या सगळ्या व्यवस्थेमध्ये जे पिचलेले लोक आहेत त्यांना एकत्र घेऊन लढावं का? काय होणार आहे असं
येस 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 हा असंच चालू आहे माझ्या डोक्यात. माझ्या हा अरविंद केजरीवालनी जसं केलं ना तसं डोक्यात प्लॅन आहे, तो सांगणार नाही, ओपन करणार नाही, तशा पद्धतीने मी करणार आहे आणि पूर्ण सक्सेस करून दाखवणार आहे.
सांगायचं नाही?
उगी हवेत गोळ्या मारायच्या आणि नाही, माझं जे चालू आहे ना वागणं बिगणं, प्रत्येक समाजाला सपोर्ट करणं. एक दिवस मी आता वंजारी समाजाच्या उपोषणाला जाणार आहे, तो माझा मित्र आहे गीते म्हणून, पुण्याचा अविनाश का अभिजित गीते, त्यांनी उपोषणाला बसलाय शेवगावला, वंजारी समाजाला एस टी प्रवर्गात घ्या म्हणून, मी तिथेही जाणार आहे. माझा लढा बघा मित्रांनो, माझा लढा व्यक्तीशी आहे, जातीशी नाही. वंजारी समाजाशी कधीच माझं हे नाही. माझे आजही त्यांचे माझे चांगले मित्र आहेत, विलास बडे सारखे मोठे मोठे पत्रकार वगैरे, आजही माझे मित्र आहेत काही, सुभाष हांगे वगैरे, काही परळीचे आहेत वंजारी समाजाचे. माझा वंजारी समाजावर राग नाही, माझा व्यक्तीवर आहे. वाल्या कराड आणि तुमचा डीएम Boss जे अन्याय केलाय त्यांनी जनतेने, जनतेवर रक्ताचे पाट वाहिलेत मित्रांनो बीड जिल्ह्यात. परळीत होतो ना मी अंबाजोगाईला, त्यांनी काय कशा प्रकारे, अरे माझा माझा अधिकाराचा मोबाईल फोडतात राहते नोट टेन येऊन माझ्या रेस्ट हाऊसला म्हणजे अंबाजोगाईला. विचार करा काय दहशत होती त्या त्यांची, आणि या बॉसनी दहशत सगळी मोडून काढली ती.
हे त्यावेळेसच सांगितलं नाही असा देखील तुमच्यावर आरोप होतोय. त्याच वेळेस घडलं त्यावेळेस का पोलीस आता त्याचे बंध नव्हते काय?
येस येस हो त्यावेळेस हा त्यावेळेस सांगितलं असतं ना तर उपासमारीची वेळ आली असती, पण ऑलरेडी मी मुक्त केलं, मला मुक्त केलं तर म्हणून मी बंद केलं.
म्हणजे तुमचा बोलवता बोलवता धनी कोण आहे त्यावेळेस का सांगितलं, आता का
बोलत धनी कोणच नाही माझा, सगळ्यांना माहिती आहे, बोलून सगळ्याच आहे मी, बोलत धनी कोण.
नाही ना.
मी माझ्यावर अन्याय झाला म्हणून पेटून उठलो, मला दोन महिने जेलमध्ये टाकलं म्हणून मी पेटून उठलो, माझ्यावर सात केसेस झाल्या म्हणून मी पेटून उठलो.
अनेक लोकांवर असे अन्याय अत्याचार होतात, मात्र ते पुढे येत येऊ शकत नाहीत.
हम्म
अशा लोकांसाठी तुम्हाला काय वाटतंय, काही सांगितलं पाहिजे?
हा हा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा मेसेंजरवर, माझे नंबर आहेत खूप लोकांकडे, इंस्टावर फेसबुकवर. या काय अन्याय झाला मी करेन. एक एक अधिकारी आहे रायगडचा, हम्म
मला त्या त्या अर्थानं तुम्हाला विचारायला नाही पाहिजे. माझं विचारण्याचा हा भाग होता की अनेक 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 लोकांवर अन्याय होतात, त्या लोकांनी तुमच्यासारखं वागल्यास कसं होईल?
हे संघटन होता दादा, पण नाही सगळ्यांना शक्य थोडी. बॉसला जमा झालं म्हणून ते सगळ्यांना थोडी, बॉसनी माया जमा केली म्हणून हे झाले सगळं.
बॉसला माया. बरं, शेवटचा प्रश्न, बॉस कडची ही माया किती दिवस टिकणार आहे?
हा येस हा समुद्र आहे, सांगितलं ना किती दिवस टिकणार आहे. आणि ते माया वाढवत चाललोय ना मी. शेअर मार्केटमध्ये मी Boss आहे, किंग आहे. मी रोज खरेदी विक्री महिन्यातले म्हणजे सकाळी बसतो मी दहा साडे दहाला. मी तुम्हाला वाटतंय का फालतू व्हिडिओ व्हिडिओ ते कॅमेरामन बनवतात व्हिडिओ, मी चालताना असताना नॅचरल बनवतात काही आणि ते एडिट करतात, ते सॉन्ग लावतात. मी काय फालतू सगळं वेळ सोशल मीडियात थोडी आहे. मी एक कमेंट वाचत नाही. हे म्हणजे लाईक मला ज्यांनी सांगितलंय की साहेब ही कमेंट चांगली आहे माझ्या असिस्टंटने वगैरे, तीच वाचतो आणि तेवढंच करतो. बाकी माझं खरेदी विक्री आहे, माझं हॉटेल आहे, माझा व्यवसाय बी चालू आहे ना. माझं इन्कम रोजच्या रोज वाढत चाललंय. आता माझं फेसबुकचं इन्कम, यूट्यूबचं इन्कम, इन्स्टाचं इन्कम बी होईल. ॲडला बोलवत आहेत मला, ह्या शोरूमला या, त्या शोरूमला या, रिबीन कापा, एवढे पैसे देतो.
हम्म मी तर असं ऐकलं आणि हॉटेलमध्ये जातात बिल बी घेणार लोक तुमच्याकडून,
एक घेत नाहीत ना बिल. आता तुम्ही बघितलं ना आपण त्या हॉटेलमध्ये थांबलो.
का घडतंय असं?
प्रेम आहे बॉसवर, मी काहीतरी त्यांना.
खर तर थांबूया या सगळ्या नोटवरती, परत आपण प्रयत्न करूया यांचा इंटरव्ह्यू, कारण सामाजिक चळवळीत जर ते उतरले तर परत अशा लोकांशी भेटणं गरजेचं आहे. या नोटवर आपण थांबतोय. सगळ्या महाराष्ट्राने यांना बघितलं पाहिजे, कारण एका बडतर्फ झाल्याच्या नंतर त्यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केली महाराष्ट्रासमोर, त्यांची व्यथा होती. त्यांच्या व्यथेला आता त्यांनी सांगितलंय की मी माझ्या भावनेतून मांडतोय, मी कुणाचा सल्ला, मला कुणी सल्लागार नाही. कदाचित त्यांना सल्लागार नसावा, कारण सल्लागार जर असता तर त्यांची भाषा काही वेळापूर्वी बंदही झाली असती.
महाराष्ट्रात अनेक लोकांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, मात्र त्यानंतर खरंच या यांच्यासारखी भूमिका घेतली पाहिजे का, का या व्यतिरिक्त कुठली तरी भूमिका घेतली पाहिजे आणि लढलं पाहिजे हेही सांगता येईल. मी न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवतो, न्याय प्रक्रियेवर माझा विश्वास आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये यांचा लढा कसा असणार आहे, त्याचबरोबर हे अशाच पद्धतीनं जरी ते सांगत असले की मी वादग्रस्त बोलत नाही, वादग्रस्त वक्तव्य करत नाहीत, हे वक्तव्य ते थांबवणार आहेत का, या सगळ्यांवर आपल्याला येणारा काळ उत्तर देईल. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.